जुगाड रेसिपीमध्ये स्वागत. जय शिवराय. अगदी या रताळ्याच्या किसामध्ये आपण हे गव्हाचं पीठ घालून अगदी कमाल लागलेली रेसिपी पाहणार आहोत. नाही दुधाचा वापर, नाही पाण्याचा वापर. त्याचप्रमाणे हा पदार्थ अगदी भरपूर दिवस राहू शकतो आणि तुम्ही ट्रॅव्हल्सलाही घेऊन जाऊ शकता. अगदी लहान मुलांना जरूर आवडेल, जरूर करून पहा आणि जुगाड रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा. चला तर त्यासाठी आपण इथे रताळे घेतलेले आहेत. आता ही रताळे स्वच्छ धुवून घ्यायचीत आणि अगदी मी कट करून घेतलेले आहेत. आता ही रताळे आपण उकडणार आहोत, त्यासाठी या कुकरमध्ये अगदी बारीक करून घातलेले आहेत. आता इथे पाण्याचा वापर कमी करायचा, मध्ये अगदी 2 ते 3 चमचे ते पाणी वापरायचं, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही किंवा अगदी जास्त शिट्ट्याही द्यायच्या नाहीत. अगदी 2 शिट्ट्यामध्ये हा रताळे छान शिजले जातात. पाहू शकता रताळे शिजलेले आहेत. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि जो वरचा भाग आहे ती सर्व साल काढून घ्यायची. अशा प्रकारे सर्व साले आपण इथे काढून घेतलेले आहेत. आता ही रताळे आपण खिसणीने खिसणार आहोत. तुम्ही ते मॅशरने जरी मॅश केली तरी चालेल, मात्र ह्यातले गुठळी राहता कामा नये. अशा प्रकारे आपण खिसणीनेच खिसून घेणार आहोत. आता हे सर्व खिसून घेतलेले आहेत. आता इथे मी गुळाचा वापर करणार आहोत. आता हे रताळे पण गोड असतात, त्यामुळे गुळाचा वापर कमी केला तरी चालेल. अशा प्रकारे मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. काही जण या किसामध्येच गूळ घालून मिक्स करतात, पण ती टेस्ट छान लागत नाही. अशा प्रकारे आपण ही रताळे एका कढईमध्ये काढून अशा प्रकारे खीस त्यामध्ये गूळ घालून पूर्ण शिजवून घेणार आहोत. शिजवून म्हणजे गूळ पूर्ण आपला हा विरघळीस तोपर्यंत हा खीस शिजवून घ्यायचा, जेणेकरून कमाल लागते चव, कच्चापणा ह्या गुळातील पूर्ण निघून जातो आणि खूप छान टेस्ट लागते. त्याचप्रमाणे 1 चमच तूप घालायचं आणि अगदी स्लो गॅसवरती, ते पाणी दूध काही वापरायचं नाही. अशा प्रकारे स्लो गॅसवरती आपण हे छान शिजवून घ्यायचं. पाहू शकता अगदी पूर्ण गूळ विरघळलेला आहे आणि आपलं हे खीस आहे तो छान शिजलेला आहे. आता इथे तुम्ही वेलची पावडर जरी वापरली तरी चालेल, 1 चम्मच. आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि थंड झाल्यानंतर यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालणार आहोत. आता गव्हाचं पीठ अगदी थोडं थोडं घालून हे पीठ मळून घ्यायचं. इथे पाण्याचा किंवा दुधाचा वापर करायचा नाही. जेवढं या किसामध्ये हे पीठ मावेल तेवढंच आपण पीठ घालायचं. अगदी थोडं थोडं घालून हे पीठ मळून घ्यायचं. पाहू शकता इथे माझी 1 वाटी मी पीठ वापरलेलं होतं, त्यातील हे पीठ आपलं राहिलेलं आहे. अगदी 2 चम्मच आपलं पीठ राहिलेलं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ घालून हे पीठ मळून घ्यायचं. अगदी जास्त घट्ट नाही किंवा अगदी जास्त पातळ नाही. आता हे 10 मिनिटासाठी रेस्टसाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर अगदी छोटे छोटे याचे गोळे करून घेतलेले आहेत. आता हे गोळे लाटताना त्यावरती तुम्ही तीळ जरी लावलं तरी चालेल. अशा प्रकारे तीळ लावून हे तुम्ही पोळ्या लाटून घेऊ शकता. अगदी जास्त पातळ नाही किंवा अगदी जास्त जाड नाही, अशा प्रकारे मध्यम आपण ह्या पुऱ्या लाटून घेणार आहोत आणि अगदी मंद आचेवरती तळून घ्यायच्या. अगदी ह्या तळताना अशा प्रकारे वरतीही तेल घालायचं, जेणेकरून वरचाही भाग आपला तळला जाईल. पाहू शकता अशी आपली टम्म पुरी फुगते.
आमच्या इथे याला घाऱ्या म्हणतात, रताळ्याच्या घाऱ्या. तुमच्या इथे काय म्हणतात जरूर करून पहा, कमेंटमध्ये कळवा. रताळ्याच्या घाऱ्या आपल्या तयार आहेत. अशा प्रकारे आपण या काढून घ्यायच्या. आता दुसरी अशीच पद्धत आहे की तुम्ही मोठा जर गोळा घेतला तरी चालेल. अशा प्रकारे लाटून घ्यायचा हा मोठा गोळा. अगदी जास्त पातळ नाही किंवा अगदी जास्त जाड नाही. अशा प्रकारे आपण हा गोळा लाटून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे पेल्याच्या सहाय्यतेने आपण ह्या पुऱ्या पाडणार आहोत. आता ह्या पुऱ्या थोड्याशा जाड आहेत, पाहू शकता. त्या आपण अशा लाटून जरी घेतल्या तरी चालतील. अगदी मंद आचेवरती आपण ह्या तळून घेणार आहोत आणि अशा टंब फुगतात आपल्या ह्या घाऱ्या. आणि ही रेसिपी जरूर करून पहा, अगदी भरपूर दिवस राहते, अगदी टेस्टी लागते ह्या घाऱ्या, मुलांना तुमच्या जरूर आवडतील. अगदी मंद आचेवरती आपण ह्या तळून घेणार आहोत. अगदी तेलही राहत नाही अशा आपल्या ह्या घाऱ्या तयार होतात, पाहू शकता. हाताला माझ्या आता हे दाखवते तुम्हाला मी, पुरीचं तेलही लागत नाही. अशा आपल्या ह्या पुऱ्या घाऱ्या तयार आहेत, अगदी मऊसूद. जरूर करून पहा. आणि ही रेसिपी आवडली असेल किंवा अशाच नवनवीन रेसिपीसाठी जुगाड रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.
मम्मा.